आमच्या साळ ग्रामपंचायतीत तुम्हा सर्व शिक्षकांचं आणि विद्यार्थ्यांचंही हार्दिक स्वागत करते. तुम्ही आज आमच्या ग्रामपंचायतीला भेट द्यायला आल्या आहात आणि हा आमच्यासाठी आनंदाचा क्षण आहे, कारण मुलांनी गावात ग्रामपंचायत कोणते कार्य करते, कोणतं काम करते हे पाहणं, हे अभ्यासणं तेवढंच महत्त्वाचं आहे. ग्रामपंचायत म्हणजे काय माहीत आहे का तुम्हाला मुलांनो? ग्रामपंचायत म्हणजे गावाचा कारभार पाहणारी एक स्थानिक स्वराज्य संस्था. म्हणजे गावाच्या गावात ज्या समस्या असतील त्या समस्यांचं निराकरण करण्यासाठी ही ग्रामपंचायत असते. आणि या ग्रामपंचायतीचा प्रमुख असतो सरपंच. आणि सरपंच ह्या सगळ्या ज्या गावातील काही तक्रारी म्हणा किंवा विकास कामं ज्या काही गोष्टी असतात त्या सरपंच या नात्याने सगळीकडे लक्ष द्यावा लागतो. आणि आपला गोवा हे जे राज्य आहे, गोव्यात एकूण एकशे एक्याण्णव ग्रामपंचायती आहेत. किती आहेत? एकशे एक्याण्णव. आणि उत्तर गोव्यात एकशे बारा ग्रामपंचायती आहेत आणि दक्षिण गोव्यात एकोणऐंशी ग्रामपंचायती आहेत. आणि ह्या ग्रामपंचायतीमध्ये ग्रामपंचायतीचं कार्य कोणतं, तर गावात जे काही रस्ते वगैरे आहेत त्या रस्त्यांची सुधारणा करणे किंवा रस्त्याच्या बाजूला जी गटारं वगैरे असतात त्या गटारांची डागडुजी करणे, त्या गटारांची साफसफाई, स्वच्छता ह्या गोष्टी ग्रामपंचायत पाहत असते. तसेच ह्या ग्रामपंचायतीमध्ये फक्त स्वच्छताच नव्हे तर जी विकास कामं असतील, कुठेतरी रस्ते बांधणे असतील किंवा एखाद्या कोणाच्या घराच्या बाजूला काही जर कुठे रस्ता नसेल तर छोटा तर रस्ता असेल किंवा पाण्याविषयी पाण्याचा जर मुबलक पुरवठा नसेल, लाईटची जर व्यवस्थित सोय नसेल किंवा आरोग्याविषयी काही तक्रारी असतील, या सगळीकडे ग्रामपंचायत लक्ष देत असते. तसेच जन्म, मृत्यू, विवाह यांची नोंदणी ग्रामपंचायतमध्ये केली जाते. म्हणून ग्रामपंचायत ही गावाच्या विकासासाठी महत्त्वाची अशी संस्था आहे. पंचायत राजमधील सर्वात खालची पण तेवढीच महत्त्वाची ही संस्था म्हणजेच ग्रामपंचायत. आणि या ग्रामपंचायतमध्ये सेक्रेटरी म्हणजेच ग्रामसेवक म्हणजेच सचिव.
आमच्या शाळेला शाळेला ग्रामपंचायततर्फे कोणकोणती मदत मिळाली आहे?
हां, बघा, प्रत्येक शाळेसाठी सुद्धा ग्रामपंचायतीकडून काही सोयी सुविधा पुरवल्या जातात. ज जसं एखाद्या पाण्याविषयी काही सं प्रश्न असतील किंवा तुम्हाला काही गोष्टी हव्या असतील पंचायतकडून, म्हणजे बा
मॅम, तुम्ही शिक्षिका पण आहात आणि तुम्ही सरपंच पण पण आहात. हे सर्व तुम्ही कसं मॅनेज करता?
हो. <laughs> सरपंच म्हटल्याबरोबर गावाची जबाबदारी असते आणि जेव्हा इथे मी ग्रामपंचायतमध्ये माझं काम करण्यासाठी येते त्यावेळी मी इतर जी माझी घरगुती कामं असतात ती घरातच सोडून येते आणि इथे मी पूर्णतः गावाच्या विकासासाठी झटत असते. आणि जेव्हा ग्रामपंचायतमधील मी माझी सगळी कामं झाल्यानंतर मी माझ्या शाळेस जेव्हा जाते त्यावेळी मी माझी शाळेसाठी जी जबाबदारी असते, जे मुलांना आपण घडवतोय, ती माझी जबाबदारी मी पूर्णतः माझ्या मुलांसाठी खपत असते किंवा मुलांसाठी मी माझं कार्य करत असते. आणि घर मनात इच्छा असेल तर सर्व काही आपल्याला साध्य होतं. मनात इच्छा हवी, इच्छा असल्यानंतर आपण सगळ्या कार्यक्षेत्रात आपण हमखास आपला ठसा उमटवू शकतो.